कुसुमताई प्राथमिक शाळा सिडको नांदेड येथे आज वर्ग सातवा अ यांनी सस्नेह भोजनाचा कार्यक्रम यांचे वर्ग शिक्षक किशोर इप्पर सर यांनी याचं नियोजन करून या विद्यार्थ्यांना अनेक नाविन्य पदार्थाची आज मेजवानी चाखत आहेत. हे मेजवानी खाण्याचा आनंद वेगळा असतो. ह्या मुलांनी आज हा आनंद आपल्या जीवनामध्ये उपभोगत आहेत. यामधून राष्ट्रीय एकात्मता सुद्धा साधण्याचा प्रयत्न होतोय. म्हणजे ऊच नीच भेदभाव अजिबात कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी भेदभाव नाही आणि सर्व विद्यार्थी, सर्व स्तरातील विद्यार्थी एकत्रित येऊन आनंदाने या सस्नेह भोजनाचा खूप खूप आनंद घेत आहेत. आणि अशा पद्धतीनं आमचे मुलीसुद्धा या ठिकाणी खूप त्यांचाच आग्रह जास्त होता, सर आम्हाला आनंदनगरी नाही तर नाही आणि आम्हाला कमीत कमी या सस्नेह भोजनाचा आनंद तरी घेऊ द्या. इप्पर सरांना विनंती केल्यामुळे इप्पर सरांनी त्यांना होकार दिला आणि त्याप्रमाणे खूप छान सुंदर नियोजन, त्यांना अनेक पदार्थ आणण्याची सूचीसुद्धा त्यांनी दिली होती. त्या सूचीप्रमाणे सर्व विद्यार्थी नाविन्य पदार्थ आणून आम्हालासुद्धा खाऊ घातले. चव्हाण सर, मी, मेहरवान जाधव सर या मेजवानीमध्ये आम्ही सामील आहोत आणि या मेजवानीचा आनंद घेत आम्हाला पण खूप खूप आनंद झाला. सर्व विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी मेजवानी खात असताना हास्य चेहरा होत आहे, आनंद होत आहे आणि ह्या आनंदाने असंच जीवन आपलं सुखकर होवो हीच आपल्याला सर्वांना अपेक्षा.
आनंद चेहऱ्यावर.
आणि असंच कुठेही मित्रमैत्रिणी भेटल्यानंतर आनंदाने एकमेकाला आदराने भेटावं एवढीच आपल्याकडून ह्या सस्नेह भोजनाची अपेक्षा. यानंतर आपले इप्पर सरांचं मी मनोगत घेतो थोडक्यात. हां.
काही नाही, विद्यार्थ्यांची लई दिवसापासूनची इच्छा होती की आम्ही सर्व विद्यार्थी एकत्र बसून सर शाळेमध्ये जेवण वगैरे करू म्हणून. ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही, आपण एक वार निवडू म्हटलं. आणि अशा प्रकारे आम्ही हा शुक्रवार निवडला आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जो कोणता पदार्थ आवडतो तो त्यांनी त्यांच्या घरून तयार करून घेऊन यायचा आणि घेऊन आल्यानंतर शाळेमध्ये सर्व मुलं आणि मुली एकत्र बसायचं आणि त्याचा आस्वाद घ्यायचा असं ठरलं. त्याप्रमाणे आज शुक्रवारी आम्ही असा प्रोग्राम घ्यायचं ठरलं आणि त्यानुसार आम्ही हा प्रोग्राम घेतलेला. आणि आज विद्यार्थ्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर असं वाटतं की खरंच ते सर्वजण एकत्र बसून एकत्र जेवणामध्ये जणू कुठं आज त्या सहलीला फिरायला गेले की काय, कुठे त्यांची एखादी सहल झाली काय, असे आज दिवस सकाळपासून विद्यार्थी आनंदी होते आणि आता देखील ते भरपूर आनंदी आहेत आणि ते चांगल्या प्रकारे आपल्या जेवणाचा आस्वाद घेत आहेत आणि विद्यार्थी फार आजच्या दिवसामुळे फार फार आनंदी आहेत.
गुड, छान सर, एकदम चांगल्या प्रतिक्रिया या ठिकाणी.
विद्यार्थ्यांनी शिजवल्यावर.
हा, नाही नाही, आताच आताच, नाही नाही, आताच आताच. हां, आणि या विद्यार्थिनी या विद्यार्थ्यांनी खूप खूप या कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत असे इपर सरांनी आपल्या मनोगतामध्ये चांगल्या प्रकारे व्यक्त केले.
तुला कसं वाटतं काय नको या कार्यक्रमात?
आता यानंतर एका विद्यार्थिनीचं मनोगत आपण घेत आहोत. पूर्ण नाव सांगायचं.
समीक्षा शिवराज मोरे. मी इयत्ता 6वीमध्ये अ मध्ये आहे.
जोऱ्यात.
माझे क्लास टीचर इपर सर आहेत. त्यांनी म्हटले की आपण काय पार्टी करू का? मी म्हणलं, हो सर, चला म्हणलं. मग सर मला एका दिवशी पुण्याला खिचडी आणायची म्हणले. मग म्हणल्यानं मग 2-3 दिवस झाले. सरांना म्हणले मी की सर, पार्टी कधी करणार आहे? सर म्हणले, परवाच्या दिवशी सरांनी नियोजन ठरवला. सर म्हणले, पुण्याला आणा म्हणले, आपापले जे केले तर मम्मी पप्पाने ते आणा म्हणले तुम्ही. बरं म्हणलं. सर म्हणले, मी प्लेट आणतो म्हणले, तुम्ही आणा म्हणले डबे. आम्ही म्हणलं, हो सर, आणता म्हणलं. मग आज आम्हाला पार्टी करायला आम्हाला खूप छान वाटायला.
वा वा, छान छान छान, खूप छान प्रतिक्रिया. आणि असंच तुम्ही जीवनामध्ये आपल्या हास्य निर्माण करून आनंदी जीवन जगावं हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. अशा पद्धतीनं ह्या जीवनामध्ये आपल्या आनंद घेत जीवन जगूया हा महामंत्र या ठिकाणी आपल्याला मिळतोय. त्याबद्दल खूप खूप सर्वांचं, इपर सरांचं आणि नियोजन केलेल्या सर्व आणि आस्वाद घेतलेल्या सरांचं अभिनंदन.
पद्धतशीर जमते तुम्हाला.